दिनांक 26/12/2025 रोजी फिर्यादी आनंद भोसले यांचे हे व्यावसायिक आहेत. यांच्या यशवंतनगर येथील कार्यालयामधून पैशाची चोरी झाली होती. त्या चोरीचा अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता. सदर चोरीचा तपास अकलूज पोलीस ठाण्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विशाल कदम आणि तपास पथक करत असताना घटनेच्या ठिकाणी काही CCTV footage मिळून आले होते. सदर CCTV footage जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतातील पोलिसांचे जे क्राईम ग्रुप आहेत त्या क्राईम ग्रुपवरती शेअर केले होते. त्याप्रमाणे सापुतारा पोलीस ठाणे गुजरात या ठिकाणच्या पोलिसांना नाकाबंदी दरम्यान काही संशयित मिळून आले आणि त्या फुटेजच्या वर्णनाशी त्या संशयितांचं वर्णन जुळत असल्याने त्या बाबतीत सापुतारा पोलीस ठाणे यांनी अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी माहिती दिली होती. सदरची अशी माहिती प्राप्त झाल्यानंतर आणि संशयित सापुतारा पोलीस ठाणे यांनी ताब्यात घेतल्यानंतर त्या बाबतीत माननीय पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण श्री अतुल कुलकर्णी सर व अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सर यांना याबाबत माहिती दिली होती. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आणि आदेशाप्रमाणे अकलूज पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक कदम आणि तपास पथक यांना लागलीच सापुतारा पोलीस ठाणे या ठिकाणी रवाना करण्यात आले होते. त्या ठिकाणी सापुतारा पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताकडे अकलूज पोलीस ठाणे तपास पथकाने तपास केला असता आणि चौकशी केली असता त्यांनी अकलूज पोलीस ठाणे यशवंतनगर या ठिकाणी चोरी केल्याचे कबुली दिली आणि सदर गुन्ह्यामध्ये वापरलेली क्रेटा कार आणि चोरीस गेलेली रक्कम ही हजर केली. त्याप्रमाणे त्यांना ताब्यात घेऊन अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी आणून अटक करून त्यांची माननीय न्यायालयाकडे 5 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करून घेण्यात आली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास करता या आरोपींनी सांगोला पोलीस ठाणे या ठिकाणी अशाच प्रकारे चोरी केल्याचे कबुली दिलेले आहे. आरोपी हे सराईत आहेत आणि यांच्याकडे अधिक तपास करून सोलापूर शहरातील, सोलापूर जिल्ह्यामधील इतर चोऱ्या काही केल्या आहेत काय याबाबत अकलूज पोलीस ठाणे तपास करत आहे.
सर, नेमका हा गुन्हा कधी घडला होता आणि ह्या गुन्ह्याचा तपास तुम्ही कधी चालू केला, हे सविस्तर अजून काय या संबंधित बोलचाल?
हा गुन्हा 26 तारखेला म्हणजे 26 तारखेच्या पहाटे पहाटे हा गुन्हा घडलेला होता. या बाबतीत जे व्यावसायिक आहेत, व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायामधून काही कॅश रोजची प्राप्त झाली होती आणि त्यांनी ती जी कॅश जी आहे ती त्यांच्या ऑफिसमधील ड्रॉवरमध्ये ठेवली होती.
26 तारखेच्या पहाटे हा गुन्हा घडलेला होता आणि एक अकलूज पोलीस ठाणे ह्या गुन्ह्याची उकल करायला एक 4 दिवसात यशस्वी झालेले आहेत आरोपी आणि या गुन्ह्याची आणि सांगोला पोलीस स्टेशनकडचा एक गुन्हा निष्पन्न होतो आहे प्रायमरी तपासामध्ये. या आरोपींच्याकडून अधिक गुन्ह्याचा शोध लागण्याचा तपास लागण्याची शक्यता आहे.
सदरच्या आरोपींची नावं काय आहेत आणि त्यांचे रहिवासी कुठले आहेत?
सध्या अकलूज पोलीस ठाणे यांच्याकडील ताब्यात असणाऱ्या आरोपींची नावे आहेत अनिलभाई रेवाभाई भांबोर, दुसरा आहे मिथुनभाई रेवाभाई भांबोर आणि तिसरा आहे वकील तेजसिंग भांबोर. हे जे सर्व जे राहणार आहेत हे जिल्हा दाहोद, गुजरात या राज्यातील आहेत सर्व राहणार. आणि या आरोपींच्यावरती गुजरातमध्ये, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल आहेत.
गुजरातमध्ये पळून जाण्याच्या उद्देशाने गेले का तिथं काय गुन्हा करण्याचा त्यांचा उद्देश होता, असं काय निष्पन्न झालं?
सापुतारा पोलिसांना सदरचे आरोपी हे नाकाबंदी दरम्यान मिळून आलेले आहेत आणि त्यांचं CCTVमधील फुटेजशी वर्णन मिळतं जुळतं असल्यामुळे त्यांनी अकलूज पोलीस ठाणे आणि सोलापूर ग्रामीण पोलिसांना कळवले होतं.
न्यायालयात हजर करण्यात आला आहे का काय शिक्षाची?
आरोपींना माननीय न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. मी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे माननीय न्यायालयाने सदर आरोपींची 5 दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेली आहे.